लोकसभा निवडणुकीत हे जातीय ध्रुवीकरण झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. मुस्लिम जे मतदार आहेत त्यांनी जास्त करून भाजपच्या विरोधात मतदान केलेलं हे सुद्धा लोकसभेच्या मतदानाच्या टक्केवारीवरून दिसून आलं. लाडकी बहीण योजनेतून ज्यांना लाभ मिळालेले आहेत त्या महिला मतदारांची जी मतं आहेत ती जास्त करून महायुतीला मिळाली असतील याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. जे ग्राउंड लेवलचं नेटवर्क आहे ते ऍक्टिव्ह केलं गेलं आणि त्याचा फायदा हा भाजपला झाला. महायुतीला अगदी घवघवीत यश मिळालंय असं म्हणावं लागेल. महायुतीला एकूण जर आपण जागा बघितल्या तर जवळपास 232 जागा या महायुतीला ज्या आहेत त्या मिळालेल्या आहेत. त्यापैकी भाजपला 135 जागा, शिंदेची जी शिवसेना आहे त्याला 56 जागा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागा मिळून महायुतीला 232 जागांवरती हे यश मिळालेलं आहे. दुसरीकडे मविआ जे आहे महाविकास आघाडी याला एकूण 52 जागा मिळालेल्या आहेत. यामध्ये काँग्रेसला 21, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 17 जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना 14 जागा ज्या आहेत त्या मिळालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तो मागच्या एक्झिट पोलचा. एक्झिट पोलमध्ये सगळीकडे कुठेतरी बोललं जात होतं की आता महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकतं. लोकसभा निवडणुकीमध्ये जो पराभव किंवा एक प्रकारे अपयश जे आहे ते भाजपला मिळालेलं आपल्याला बघायला मिळालं होतं महाराष्ट्रामध्ये विशेष करून. जर आपण बघितलं तर एक महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालेलं होतं आणि त्यानंतर महाविकास आघाडीचा कॉन्फिडन्स जो आहे तो प्रचंड वाढलेला बघायला मिळाला. पण या सगळ्यामधून विधानसभा निवडणुकीमध्ये आमचं सरकार येणार, त्याचबरोबर महाविकास आघाडीचं सरकार हे येऊ शकतं असं कुठेतरी बोललं जात होतं. परंतु यामध्ये अनेक मुद्दे जे आहेत हे गेम चेंजर ठरलेले आहेत. हे कोणते मुद्दे आहेत हे मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही या निवडणुकीत गेम चेंजर ठरली. याचं कारण असं की हरियाणाच्या निवडणुका या महिना दीड महिन्यापूर्वी ज्या आहेत त्या घेण्यात आला आणि त्याच वेळी महाराष्ट्राच्या निवडणुका का घोषित करण्यात येत नाहीत असा आरोप सुद्धा विरोधी पक्षाकडून करण्यात आला होता. यामध्ये एक प्रकारे जर आपण बघितलं तर जे इंटरनल पक्षाचे सर्वे होते यामध्ये महायुती यांना खूप कमी जागा दिसत होत्या. याच काळामध्ये जे हरियाणाच्या निवडणुकीच्या वेळेला झालं त्यानंतर काही महिन्यांपूर्वी ज्या निवडणुका पार पडल्या त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना ही घोषित केली आणि त्याचे 3 हप्ते म्हणजे महिन्याला 1,500 असे 3 हप्ते हे महिलांच्या खात्यावर जमा केले. जवळपास 7,500 रुपये या महिलांच्या खात्यात, कोट्यवधी महिलांचा हा आकडा आहे. एकीकडे लाडकी बहीण योजना ही घोषित केली. मध्य प्रदेशच्या धर्तीवरती ही योजना जी आहे ती आणली गेली होती.
मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांचं सरकार होतं आणि प्रचंड अँटी इन्कम्बन्सी होती, सरकार विरोधी वातावरण होतं, भाजपच्या विरोधात वातावरण होतं. अशा वेळी 2023 मध्ये शिवराज सिंग चौहान यांनी लाडली बहना योजना आणली आणि ती योजना ही मध्य प्रदेशमध्ये गेम चेंजर ठरली. त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा 3 महिन्यांपूर्वी ही योजना आणली गेली. साधारण 1,500 रुपये देण्याचा हा निर्णय घेण्यात आला आणि हीच योजना या विधानसभा निवडणुकीत सुद्धा गेम चेंजर ठरली. ती कशी ठरली? एकीकडे जर आपण बघितलं तर राज्यामध्ये महिला मतदारांचा आकडा हा गेल्या काही वर्षांपासून प्रचंड वाढताना दिसतोय आणि याच महिला मतदारांना सत्ताधारी किंवा महायुतीने टार्गेट केल्याचं बघायला मिळालं. याच महिला मतदारांना डोळ्यासमोर ठेवून ही योजना आणली गेली. तर आपण 2019 चे आकडे बघितले तर 2019 मध्ये जवळपास 59% महिला मतदारांनी जे आहे ते मतदान केलेलं होतं. पण आता जे राज्यामध्ये मतदान झालं विधानसभा निवडणुकीच्या वेळेला, त्या एकूण मतदानाच्या 65% मतदान हे महिला मतदारांनी केलंय आणि लाडकी बहीण योजनेतून ज्यांना लाभ मिळालेले आहेत त्या महिला मतदारांची जी मतं आहेत ती जास्त करून महायुतीला मिळाली असतील याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे 65% महिलांनी जे मतदान केले आणि उर्वरित जे मतदान आहे ते पुरुषांनी आणि इतर तरुणांनी जे आहे ते केलेलं दिसतंय. त्यामुळे सगळ्यात मोठ्या प्रमाणावर महिला मतदारांचं आतापर्यंतच्या इतिहासातलं हे मतदान आहे जे महायुतीला मिळाल्याचा अंदाज जो आहे तो वर्तवला जातोय. हे एक महायुतीच्या यशाचं कारण असू शकतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे हिंदू म्हणजे जो संघर्ष निवडणुकीच्या आधी जो आहे तो झालेला होता, मराठा विरुद्ध ओबीसी, त्याचबरोबर धनगर विरुद्ध आदिवासी, असे जे संघर्ष आहेत, जातीय संघर्ष हा महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये बघायला मिळत होता. जर मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पेटला होता, मराठ्यांचा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो प्रबळ प्रबळ ठरत होता. मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षणाला मोठा प्रतिसाद मिळत होता. ओबीसी दुसरीकडे पेटून उठलेले होते, आदिवासींच्या आरक्षणाचं काय असं सुद्धा बोललं जात होतं. त्याचबरोबर दलितांचा सुद्धा हा प्रश्न, कारण लोकसभेच्या निवडणुकीत मोदींनी 400 पारचा नारा दिला होता आणि याच 400 पारच्या नाऱ्यामुळे संविधान बदललं जाणार, संविधान बचाव हा एक नारा विरोधी पक्ष किंवा काँग्रेसकडून देण्यात आला आणि तो यशस्वी ठरला. त्यामुळे दलित मतदार सुद्धा हे महायुतीपासून दूर गेलेले पाहायला मिळाले.
लोकसभा निवडणुकीत हे जातीय ध्रुवीकरण झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. मुस्लिम जे मतदार आहेत त्यांनी जास्त करून भाजपच्या विरोधात मतदान केलेलं हे सुद्धा लोकसभेच्या मतदानाच्या टक्केवारीवरून दिसून आलं. तर मग याचा अर्थ विधानसभेमध्ये सुद्धा असंच काहीसं चित्र दिसणार का हे बघणं महत्वाचं होतं. परंतु या विधानसभेमध्ये महायुतीने एक है तो सेफ है अशा पद्धतीचा नारा जो आहे तो दिलेला होता. बटेंगे तो कटेंगे हे योगी आदित्यनाथ हे महाराष्ट्रामध्ये आलेले होते आणि त्यानंतर त्यांनी हा जो आहे तो नारा दिलेला होता. सगळीकडे यामागे एक कारण असं होतं की सर्व हिंदू मतदारांना जर एकवटलं गेलं तर त्याचा फायदा हा अप्रत्यक्षपणे भाजपला किंवा महायुतीला होऊ शकतो. जर जास्तीत जास्त एक गठ्ठा मुस्लिम मतदार जे आहेत हे एक गठ्ठा मुस्लिम मतदार हे महाविकास आघाडीकडे आणि काँग्रेसकडे जास्त करून गेलेले लोकसभा निवडणुकीत दिसलेले होते आणि याचसाठी परंतु हिंदू मतदार जे आहेत हे विविध जातींमध्ये विभागले गेलेले बघायला मिळाले. या हिंदू मतदारांना एकत्रित ठेवण्याचा प्रयत्न हा भाजपने केला आणि याच हिंदू मतदारांना एकत्रित आणून ते मतदान आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न हा भाजपचा या हे जे बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है या घोषवाक्यावरून केला गेला आणि त्यामध्ये त्यांना काही प्रमाणात यश मिळालं असं म्हणावं लागेल. कारण जर आपण बघितलं तर आंतरवाली सराटीमध्ये सुद्धा भाजपचा उमेदवार निवडून आलेला आहे. मराठाचा जो संघर्ष, मराठा विरुद्ध ओबीसीचा परिणाम, जो संघर्षाचा परिणाम जो आहे तो फारसा दिसलेला नाहीये. राहुल गांधींनी विशेष करून महाराष्ट्रामध्ये लोकसभेनंतर पुन्हा एकदा संविधान बचावचा नारा दिला होता. ते संविधान घेऊन फिरत होते, विविध प्रकारे प्रचार केला गेला, परंतु हे सुद्धा जे आहे ते फारसं चाललेलं या निवडणुकीत दिसलं नाही. बटेंगे तो कटेंगे हा नारा हा याच संविधान बचावच्या नाऱ्याला काउंटर ठरला का असं सुद्धा बोललं जात आहे. त्यामुळे एकत्रित हिंदू मतदारांनी हे भाजपकडे किंवा महायुतीकडे त्यांचा कल गेला का हा सुद्धा एक अंदाज वर्तवला जातोय. तिसरा महत्वाचा मुद्दा यामध्ये अजून एक सांगितला जातोय तो म्हणजे या तिसऱ्या महत्वाच्या मुद्द्यामध्ये RSS ची भूमिका ही अत्यंत महत्वाची ठरली. RSS Lok Sabha निवडणुकीनंतर RSS कडून मुंबईमध्ये आणि त्याचबरोबर विविध महाराष्ट्रामध्ये जवळपास 60,000 छोट्या मोठ्या बैठकांचं आयोजन केलं गेलं आणि याच बैठकांमधून जे ग्राउंड लेवलचं नेटवर्क आहे ते ऍक्टिव्ह केलं गेलं आणि त्याचा फायदा हा भाजपला झाला. त्यामध्ये भाजपच्या सगळ्याच नेत्यांनी या पद्धतीने एक प्रकारे या बैठकांना उपस्थिती लावली होती. त्याचबरोबर RSS RSSनी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने विविध प्रकारे यामध्ये काम केलेलं आणि महत्त्वाचं योगदान या निवडणुकीमध्ये दिसून आलं. असं वाटत होतं की पक्षफोडीचं राजकारण झालं, त्याचनंतर मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष झाला, त्यानंतर बरेच असे मुद्दे झाले, महाविकास आघाडीला लोकसभेत फायदा झाला. या सगळ्यावरून असं वाटत होतं की महाविकास आघाडीचं सरकार येण्याची शक्यता आहे किंवा एक्झिट पोलमध्ये सुद्धा एक एज जो आहे तो महाविकास आघाडीकडे दिसत होता किंवा महायुती आणि महाविकास आघाडी यांचं पारडं हे जवळपास सारखं दिसत होतं आणि त्यामुळे परंतु महाविकास आघाडीचा या निवडणुकीमध्ये दारुण पराभव झालेला आहे. अतिशय कमी जागा त्यांच्या आलेल्या आहेत. तीन पक्ष मिळून इतक्या कमी जागा या इतिहासामध्ये पहिल्यांदा विरोधी पक्षाच्या असतील असं बोललं जात आहे, राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे एक प्रकारे जर आपण बघितलं तर आता कुठलीही त्रिशंकू व्यवस्था नसल्यामुळे आता लवकरच जवळपास 25 नोव्हेंबरला साधारण शपथविधी सोहळा होईल असं सांगितलं जातंय आणि त्यानंतर मुख्यमंत्री निवडला जाईल. या सगळ्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाची भूमिका किंवा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा असणार आहे, महायुतीचं सरकार तर आलं परंतु मुख्यमंत्री कोण असणार आहे? कारण जर आपण बघितलं तर मागच्या सरकारमध्ये हे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं गेलं होतं. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदासाठी निश्चितपणे उत्सुक होते, पण त्यांना ऐनवेळी उपमुख्यमंत्री करण्यात आलं. त्याचबरोबर असं बोललं गेलं की ते त्यांचं डिमोशन आहे. अजित पवारांनी आपण मुख्यमंत्री पदाची इच्छा जी आहे ती जाहीरपणे अनेकदा बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे हे तीनही नेते जे आहेत, हे तीनही नेते आता मुख्यमंत्री पदाबाबत काय निर्णय होतो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. एक प्रकारे भाजपला मोठं यश मिळालंय, जवळपास 133 जागा ज्या आहेत त्या भाजपला मिळालेल्या आहेत. 142 हा बहुमताचा आकडा आहे, जवळपास बहुमताच्या आकड्यापर्यंत भाजप जे आहे ते पोहोचलेलं आहे. त्यामुळे भाजपचाच मुख्यमंत्री असू शकतं असं बोललं जात आहे. पण काही दिवसांपूर्वी विनोद तावडे यांनी म्हटलेलं होतं की मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा नवा चेहरा असू शकतो. तो नवा चेहरा असणार की देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून दिसतात, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे का? या व्यतिरिक्त जर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून काही ट्विस्ट यामध्ये आणला गेला तर एकनाथ शिंदेंनाच पुन्हा मुख्यमंत्रीपद दिलं जाऊ शकतं का, यावर सुद्धा बोललं जात आहे. जर अजित पवारांचा स्ट्राईक रेट बघितला तो सुद्धा चांगला आहे, मग अजित पवारांना काही कमिटमेंट्स दिल्या असतील त्या पाळल्या जाणार का, नेमकं यामध्ये काय घडणार हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आणि उत्सुकतेचं असणार आहे. पुढचे 2 दिवस यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतील. महायुतीचं सरकार तर आलं, परंतु महाविकास आघाडीच्या पराभवाची कारणं नेमकी काय आहेत, हे आता याचं चिंतन सुद्धा त्या नेत्यांकडून त्या त्या नेत्यांकडून सुचवलं जात आहे, जे सांगितलं जात आहे. त्यामुळे हे जरी चिंतन सुरू असलं तरी आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण हा खरा प्रश्न आहे, याची उत्सुकता आहे आणि ते बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. वेळोवेळी याचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत.